नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी अगदी पारंपरिक एक पदार्थ करून दाखवणार आहे आणि तो पदार्थ पारंपरिक पद्धतीनेच करणार आहे. फक्त तो थोडासा सोप्या पद्धतीने कसा करायचा त्याचा आपण फक्त प्रयत्न करूया. तर मी आज करतेय खड्याच्या ज्या गौरी असतात कोकणस्थांकडे, तर त्याला विशेषतः हा नैवेद्य दाखवला जातो. तर तो पदार्थ आहे घावनघाटलं. तर घावन म्हणजे काय, तर ते माहिती आहे आपल्याला, तांदळाच्या पिठापासून घावन म्हणजे धिरडी करतात, त्याला म्हणतात घावन. आणि घाटलं जे असतं तर ते असतं ओला नारळ वापरून त्याच्यापासून घाटलं करतात. तर हा जो ओला नारळ आहे हा माझा अख्खाच निघाला फोडल्यावर, त्याच्यामुळे मी छोट्या खिशणीवर हा असा खिसून घेतलेला आहे. अशा खिशणीवर खिसून मी ह्याची साल काढून घेतलेली आहे. तर मंडळी, आता खूप वेगवेगळ्या पद्धतीने नारळाचं खोबरं सोप्या पद्धतीने कसं काढावं, नारळ सोप्या पद्धतीने फोडून कसं त्याचं खोबरं काढावं हे असं आपण बऱ्याच ठिकाणी बघतो. पण मला तर असं वाटतं की शेवटी पारंपरिक पद्धतीने जे आपण वेळेवर खोवून जो नारळ घेतो ना, तर ती सगळ्यात एकूण सगळ्याचा विचार करता सोपी पद्धत आहे. तुमचं काय मत आहे ते मला सांगा तुम्ही. तर आता हा नारळ मी याची सालं काढून घेतली आहे, थोडीशी राहिली आहे ती पण मी काढून घेते आणि चिरून हे मी मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. त्याआधी आपण हे जे घावन आहे तर त्याचं पीठ आपण भिजवून घेऊया. एक साधारण मोठी वाटी भरून मी पीठ घेतलेलं आहे. एक 2 चिमूट मी मीठ घालणार आहे याच्यात. त्यानंतर एक साधारण वाटीभर मी दूध घातलेलं आहे. त्याच्यानंतर जसं लागेल तसं आपण याच्यामध्ये पाणी घालूया. आपण दूध घातलेलं आहे, तर तुम्हाला जर याच्यामध्ये मीठ घालायचं नसेल तर तुम्ही सगळं हे जे घावनाचं पीठ आहे ते पाण्यात भिजवलं तरीसुद्धा चालेल. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. घावनाचं पीठ अगदी पातळ असतं, जसं लागेल तसं पाणी घालत जायचं. साधारण तिप्पट पाणी लागतं. आपण हे मोठा बाऊल भरून घेतलं होतं तांदळाचं पीठ, तर याच्यामध्ये मी अजून पाणी ॲड करते. तुम्ही सगळं पूर्ण दुधात सुद्धा हे घावनाचं जे पीठ आहे ते भिजवू शकता. चांगलं असं सरसरीत पीठ भिजवायचं. आता हा कोकणातला पारंपरिक पदार्थ आहे, तर याच्यामध्ये मुख्यतः नारळ आणि तांदूळ तर असणारच आहेत. आणि कोकणातल्या सगळ्या पदार्थांचं असं वैशिष्ट्य असतं की फार इन्ग्रेडियंट्स त्याला लागत नाहीत, अगदी कमी साहित्यामध्ये मस्त पदार्थ आपला तयार होतो. अजूनसुद्धा पाणी हवंय. साधारण अशा कन्सिस्टन्सीचं पीठ पाहिजे. आणि आता हे पीठ थोडंसं आपण मुरायला ठेवूया. केव्हाही घावनाचं पीठ भिजवलं ना तर ते निदान एक 20 मिनिटं तरी मुरायला पाहिजे, म्हणजे मग घावणं खूप छान होतात. तर आता हे पीठ आपण बाजूला ठेवूया. याच्यात काही खोबऱ्याचे कण पडलेले तुम्हाला दिसत असतील काळं. आणि आता आपण घाटलं करायला घेऊया. हे बाजूला ठेवते.
आता ह्याचे असे अगदी पातळ काप करायचे. जाड काप केले तर ते मिक्सरमध्ये छान बारीक होत नाही. त्याच्यानंतर या घाटल्यासाठी जेव्हा आपण नारळ घेतो तो फार जून नसायला पाहिजे. फार जून नारळ असला, निबर असला तर ते चरचरीत लागतं, छान लागत नाही घाटलं त्याचं. तर किंचित थोडासा कोवळा नारळ असेल तर त्याचं घाटलं छान मिळून पण येतं आणि चवीला पण खूप छान लागतं. तर शक्यतो कोवळा नारळ घ्या. कुणी कुणी याचं दूध काढून सुद्धा घाटलं करतात, पण मी जरा सोप्या पद्धतीने करणार आहे, त्याच्यामुळे दूध काढणार नाही आहे, पण हे सुद्धा घाटलं खूप छान होतं. आता हे सगळ्याचे पातळ असे काप करून मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊया. जेवढं आपलं तांदळाचं पीठ होतं ना साधारण तेवढेच मी खोबऱ्याचे काप पण घेतलेले आहेत. आणि आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. आधी एकदा फिरवून घ्यायचं आणि मग पाणी घालून छान अगदी जसं गंधासारखं बारीक म्हणतात ना तर तसं गंधासारखं आपण बारीक वाटून घेणार आहे. हे बघा छान बारीक झालंय, पण याच्यात पाणी घालून आपण अजून बारीक वाटून घेणार आहे. असं छान अगदी गंधासारखं बारीक वाटून घ्यायचं. आणि आता आपण ह्याचं घाटलं कसं करायचं ते बघूया. आता याच्यामध्ये मी अगदी थोडंसं पाणी घालते, कारण आपण याच्यात आधी गूळ घालणार आहे. गूळ विरघळून घेऊया. जेवढं खोबरं होतं त्याच्यापेक्षा थोडासा कमी मी गूळ घेतलेला आहे. गूळ सगळा विरघळलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे घावनासाठी पीठ भिजवलं होतं त्याच्यातलंच पीठ थोडंसं घालणार आहे, म्हणजे मग हे जे आपलं घाटलं आहे ते छान असं मिळून येतं. अगदी हे जे पातळ केलेलं पीठ आहे ते मी एक अर्धा डाव फक्त घालतीये. आणि हे आता आपण छानपैकी शिजवून घेऊया. त्याच्यानंतर मग मी त्याच्यामध्ये खोबरं ॲड करणार आहे. हे असं केलं म्हणजे काय होतं, नंतर फार जास्त उकळावं लागत नाही आणि मग फुटायची भीती राहत नाही. कारण काय होतं, एखाद्या वेळेला नारळाचं जे दूध असतं तर ते सुद्धा फुटतं उकळल्यानंतर. त्याच्यामुळे हे असं पीठ आधी शिजवून घ्यायचं. अगदी 2 ते 3 मिनिटात हे आपलं पीठ तांदळाचं छान शिजतं. आणि असं जेव्हा आपण करतो ना गुळाबरोबर जेव्हा तांदळाचं पीठ शिजवतो तर ते छान असं घाटलं असं खमंग लागतं. तर आता तांदळाचं पीठ शिजलेलं आहे, याला असा छान दाटपणा पण आलेला आहे. आता याच्यामध्ये जे नारळ आपण मिक्सरमध्ये बारीक केला आहे तर तो ॲड करूया. आपल्याला किती घाटलं पातळ किंवा घट्ट हवं आहे त्याप्रमाणे पाणी ॲड करायचं. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून मी खोबरं सगळं मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे.
आता ह्याला उकळी येईपर्यंत जरा सतत हलवत राहायचं. मी फार पातळ करणार नाही आहे, कारण माझ्याकडे घाटलं जरा दाटसर आवडतं घावन बरोबर खायला. आणि गूळ जसा असेल ना, गुळाचा रंग जसा असेल तसा आपल्या या घाटल्याला रंग येतो. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, म्हणजे छान लागते चव. जेव्हा नारळाचं दूध काढून जे त्याच्यामध्ये गूळ घालतात तर त्याला म्हणतात आपरस. साधारण याच्यासारखंच असतं, पण नारळाचं पूर्ण दूध काढून त्याच्यातला चोथा काढून टाकलेला असतो, तर त्याला आपरस म्हणतात. आणि तो जो आपरस आहे तो मोदकाबरोबर, उकडीच्या मोदकाबरोबर खायची पद्धत आहे. पण देशावर किंवा इकडे बाकीच्या लोकांना ते नारळाचं दूध काढायचं वगैरे खूप किचकट वाटतं, त्याच्यामुळे हे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला घाटलं कसं करायचं ते दाखवतेय. अगदी आता हे 2 ते 3 मिनिटात आपलं घाटलं तयार होईल, फार जास्त वेळ लागत नाही. आणि त्याच्यानंतर आपण घावणं कशी करायची ते बघूया. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स किंवा केशर वगैरे घालू शकता, पण अगदी पारंपरिक पदार्थ आहे. मी याच्यामध्ये फक्त जायफळ घालणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही वेलदोड्याची पूड पण घालू शकता. थोडंसं एक चिमूटभर जायफळ घातलंय. तर आता 4 ते 5 मिनिटं मी सतत ढवळत शिजवून घेतलेलं आहे. घाटलं आपलं तयार आहे. आणि आता आपण घावन करायला घेऊया. मी आधी जसं सांगितलं तसं 20 ते 25 मिनिटं कमीत कमी घावणाचं पीठ भिजवलेलं असलं पाहिजे. घावणं करताना तवा छान तापून घ्यायचा. मी तुम्हाला बिडाच्या तव्यावरच घावणं करून दाखवणार आहे. खूप छान होतात, खमंग होतात. निर्लेप तव्यापेक्षा सुद्धा बिडाच्या तव्यावरची जी घावणं आहेत तर ती छान लागतात. असं छान तेल लावून घ्यायचं. मी छोटंसं कापड घेतलेलं आहे तेल लावायला, पण खरं नारळाची जी असं शेंडी असते ना, नारळाची जी सालं आपण काढतो त्याच्याने तेल खूप छान लागतं. कांद्याने सुद्धा लावू शकतो, बटाट्याने लावू शकतो. तो बटाटा आपल्याला नंतर भाजीसाठी वापरता येतो, पण कांदा गौरीच्या नैवेद्याला नाही चालणार, म्हणून मी आज छोटंसं कापड घेतलेलं आहे तेल लावायला. टिश्यू पेपर पण वापरू शकता तुम्ही. माझी आई घावणं घालताना असं ज्याला आपण फुलपात्र म्हणतो ना, पाणी पिण्याचं भांडं, तर त्याच्याने घालायची. मी आता तुम्हाला याच्याने घालून दाखवते. घावणाचं पीठ जर पातळ नसेल तर त्याला जाळी पडत नाही. पुरेसं घावणाचं पीठ पातळ पाहिजे. हे बघा, असं छान जाळी पडलेली आहे. त्याच्यानंतर डोसा आणि घावनामध्ये हा असा फरक आहे की घावणं जी आहे ती आपल्याला डावानी वगैरे अशी पसरवायची नाही, ती आपोआपच पसरली पाहिजे. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचं. तवा जर छान तापलेला नसेल तरीसुद्धा घावन घातलं की ते तुटतं. तर आता त्याला एक छान अशी वाफ आली पाहिजे. तर छान वाफ आलेली आहे. आपण बघूया घावन झालंय का ते.
बाजूनी थोडंसं आपण तूप सोडूया. अशी सगळी घावणं मी करून घेते. तर हा खड्याच्या गौरीचासाठीचा जो विशेष नैवेद्य असतो तर तो मी आज तुम्हाला करून दाखवला आहे. घावन घाटलं जसं मी आधी सांगितलं तसं त्याच्याबरोबरचं जे घाटलं आहे ते किती तुम्हाला पातळ हवं असेल तर तुम्ही ते त्याच्यामध्ये तेवढं पाणी घालून पातळ करू शकता. वेगवेगळ्या पद्धतीने घावन घाटलं करतात, मी अगदी सोप्या पद्धतीने करून दाखवलंय. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि येत्या गौरी पूजनाच्या किंवा महालक्ष्मी ज्या गौरी आपल्याकडे येतात तर त्या सणाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.